काय भाळया लिस येणार ह्याच्या हाताच्या हलवणीला, याच्या बाई मंजुळ या बोल किवनीला, याच्या किव मंजुळ या बोलणी वईला. ह्याच्या हाताच्या हलवणीला न ह्याच्या किव मंजुळ या बोल बाईनीला, ह्याच्या किव मंजुळ या बोल बाईनीला. काय वाळया लिसयणार नशीन बघुनी कववई, लिंब किव झाडाला न पिव बाई, लिंबून झाडाला पिव किवई. शीन बघुनी कवई, लिंबबाई झाडाला न पिव बाई, लिंब तरी झाडाला या पिव बाई. काही भाळवली सयनार शीन बघुनी कवई, बघुनी कवई न लिंब झाडाला पिवई न लिंब झाडाला पिवई. काय बाळवली सयनार ह्याच्या हाताच्या हलवणीला, हाताच्या हालनीला नयाजा मंजुळ बोलनीला, नयाजा मंजुळ बोलनीला. बाई वाटणी येत न कोण, मला वाटत राजा गवानी, तवा जोमाच्या सख्या वईचा, जोमाच्या सख्याईचा नसारा डौल माझ्या वाणी, नसारा डौल माझ्या वाणी.
तवा जोमच्या बंद गव्हाचा डौल माझ्या वाणी नसारा, डौल माझ्या वाणी नसारा, डौल माझ्या वाणी. बाई दुरुनी वळवकीते हे जसाई कनलीच्या अवतारा, समाधान या बंधून माझा, दानया बंधू माझा नवरी, बसला माझा हिरा नवरी, बसला माझा हिरा. बाई वाटणी येत व कोण, मला वाटत राजा गवानी, समाधान या बंद गवाचा, धान या बंधवाचा नसारा, डौल माझ्या वाणी नसारा, डौल माझ्या वाणी. बाई उन्हाळ्याच नऊन, ऊन लागत सावळ्याला, लागत सावळ्याला न छत्री, मागतो मावळ्याला न छत्री.